जाहिरातवरचा एक पैलवान आलेला आहे, दुसरा दीपक पाटील. चला लवकर. कुणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घेणारं गाव म्हणजे वरकुटे खुर्द गाव. कुस्ती मैदानासाठी गुरुकुल कुस्ती संकुलाचे संस्थापक बाळासाहेब हरणावळ गुरुजी या मैदानासाठी उपस्थित आले. त्यांच्या मैदानचं निमंत्रण घेऊन तरंगवाडी गोखळी गुरुकुल केसरी कुस्ती मैदान सगळे ग्रामस्थ तरंगवाडी गोखळीचे उपस्थित आलेले आहेत. त्यांचा कुस्ती मैदानच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. बाळासाहेब हरणावळ गुरुजी असतील आणि त्यांचे सगळे सहकारी या मैदानासाठी उपस्थित आलेले, त्यांचा सहर्ष स्वागत आहे.
पाचशे
बाळासाहेब हरणावळ गुरुजी आपणास विनंती, आपण स्टेजवरती स्थान बनवायचं आहे. या कुस्ती मैदानासाठी सन्माननीय श्री रामभाऊ हेगडे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. सोमनाथ भोम निमगाव केतकी यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. यात्रा कमिटीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत आहे.
कुस्तीचा निमंत्रण घेऊन उपस्थित झालेले पैलवान लेमन गावडे, पैलवान बाळासाहेब चितळकर, अशोक आभार आणि पैलवान बबन करे ही सगळी मंडळी मैदानचं निमंत्रण घेऊन वरकुटे खुर्द गावामध्ये उपस्थित झालेले आहेत. गुरुकुल केसरी प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य निकाली कुस्त्याच्या जंगी मैदान गुरुकुल विद्या मंदिराच्या पाठीमागा गुरुकुल केसरी कुस्ती मैदान होणार आहे. हे सर्व आयोजक मंडळी उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे. असलम मुलाचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झालेला आहे केतकी निमगावचा. मी कुस्ती निवेदक प्रवीण ठवरे, वरकुटे खुर्द याच गावचा राज पाटील मित्र परिवाराच्या वतीनं माझ्या आवाजाचं कौतुक करून पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद.
जयवंत मेहत्रे यांच्याकडून आता झालेल्या कुस्तीसाठी शंभर रुपये बक्षीस झाले. पहिलवान बक्षीस घेऊन जा.
एक हजारातली अकरा नंबर एक हजारातले अकरा.
आता इनाम दिलं पहिलवान.
नाव विचारा, नाव सांगा. प्रसिद्ध डाळिंब वेदन हनुमंत शेंडे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मी आभारी आहे. माझे सहकारी मित्र हनुमंत शेंडे. कुस्तीला सुरुवात झाली एक हजार रुपये इनामाच्या. जर कुस्ती एखादी बराच वेळ बैठ्या अवस्थेत असेल तर पंचांना पूर्ण अधिकाऱ्याची कुस्ती खडी करून लावण्याचा. तोफवाला तोप लावा, आपला आवाज घुमवला. पैसे देताना विचार करावा लागेल. ताबडतोब आपण दहा मिनिटाला तोप लावायला सांगितले आपल्याला. हो खरखरीत आवाज.
आमच्या शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, नोकरदारांनी
माई वाजता बराच वेळ झाला बोर्ड.
या ठिकाणी कलाकारांना टफिजून हे मैदान आयोजित केलेलं आहे. आपण ढिलं पडू नका.
जाहिरातवरचे पैलवान कोणाची कुस्ती कधीही लागू शकते, बरोबर का? कोणाची कुस्ती कधीही लागू शकते, त्यामुळे सगळे पैलवान हजर राहा. जे हित आहेत, जे तालमीत पैलवान असतील त्यांना सुद्धा बोलवा, जवळच्या तालमीत असणारे पैलवान. दीपक पाडवे चला लवकर. कुस्ती मैदानासाठी दौंड तालुका पंचायत समितीचे सभापती, माजी सभापती राजेंद्र बापू कोंडे पांढरेवाडी उपस्थित झाले. त्यांचं कुस्ती मैदानाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. राजेंद्र बापू कोंडे, आप आहे बाहर आहे, welcome. ओम शिंदे पैलवानला बळीराव माने यांच्याकडून शंभर रुपयाचे बक्षीस. बाबा डोंगरे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचे बक्षीस.
कोण लेखाले पाटील कुस्तीमध्ये घ्या.
दीपकच्या लवकर. आणि आता आखाड्यातली कुस्ती झाल्यानंतर एक मोठी कुस्ती लागणार आहे. यादव साहेब, हा यांच्या आखाड्याच्या कुस्त्या थोड्या कमी होत्या. उभा राहा की तिथे गाववाले. एक अस्सल कुस्ती लागते. दीपक पाडवे हात वरती करे. पाटील सरावला माननीय हेमंतबाबा पाटील यांचा पट्टा आणि दत्ता बोडरे हात वरती कर. दत्ता बोडरे हात वरती कर. शिवनेरी तालीम अकलूज कैलासवासी लोकनेते पैलवान दत्ता वाघमारे पट्टा आणि पंच म्हणून अण्णा गायकवाड वस्ता. कुस्ती मैदानासाठी शिवसेना उपप्रमुख बबनरावजी खराडे उपस्थित, त्यांचं स्वागत आहे. रामभाऊ हेगडे उपस्थित आहेत, त्यांचं कुस्ती मैदानाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. सिकंदर मुलानी वस्ताद उपस्थित आहेत, त्यांचे सहर्ष स्वागत आहे. कुस्तीला सुरुवात झाली. दोन्ही पायाला काळ्या डिकाप घातलेला दत्ता बोडरे मगराच्या निमगावचं गोरगय शिवनेरीला सरावला अकलूजला आणि दीपक पाडवे उजव्या पायाला काळा निकाब घातलेला गोरागंटा पैलवान हा परांडा तालुक्यातील कौडगावचा आहे. कुस्ती लागली वरकुट्या आणि पंच शाहूपुरी तालमीचे सुप्रसिद्ध पैलवान अण्णा गायकवाड त्या कुस्तीला पंच म्हणून लागलेले आहे.
संजय भोंग यांच्याकडून त्याचप्रमाणे संजय भोंग यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस आणि लाला जठार यांच्याकडून पन्नास रुपये बक्षीस. पंकज डोंगरे यांच्याकडून लाला जठारला शंभर रुपये बक्षीस.
पंच
या कुस्ती मैदानासाठी कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय श्री छगनराव बोराटे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलं देखील सहर्ष स्वागत आहे.
अनेक मान्यवर उपस्थित होतात. सगळ्यांचा या गावच्या वतीनं स्वागत होत आहे. सगळे आलेले पाहुणे असते, वस्ताद असते, तेवढ्याच किमतीचे या गावासाठी गावाची शोभा वाढवत आहात. त्या सगळ्यांचा पुन्हा एकदा वरकुटे खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं, पीरसाहेब यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. दत्ता बोबडेची आणि दीपकची कुस्ती चालू झालेल्या आखाड्यावरती या महाराष्ट्राच्या मातीतील अस्सल रंगला खेळ कुस्ती, आपली परंपरा आपली संस्कृती जतन करणारा खेळ कुस्ती.
पृथ्वीराज पाटील काटे,
पृथ्वीराज पाटील काटी हेमंतराबा पाटलाचा पट्टा,
तो बोला तो पुरवा.
आस्ताब साहेब इंदापूर.
आस्था अल्ताफ सय्यद इंदापूर अशी कुस्ती लागते.
या ठिकाणी आखाड्यामध्ये अतिशय शिस्तबद्ध नियोजनाखाली दुसऱ्या फेरीतल्या कुस्त्या सुरू आहेत. हनुमंत विठ्ठल पवार, त्याचप्रमाणे विलास अण्णा शिंदे, उत्तम पांडुरंग शेंडे, हरिदास तुकाराम ठवरे पाटील, राजाराम भिवा शेंडे, कोंडली भिवा ठवरे पाटील आणि बबलू पठाण या दुसऱ्या फेरीतल्या कुस्त्यांसाठी पंच म्हणून उपस्थित आहेत. पहिल्या फेरीतले पंच कांतीलाल नारायण यादव, नितीन हिराजी शेंडे, जनार्दन माणिक यादव, सुरेश पिराजी शेंडे, तात्या रोहिदास शेंडे, सचिन मारुती मासा, लतीफ रमजान पठाण, सावता पांडुरंग शेंडे आणि माऊली छगन ठवरे. आपण उत्कृष्ट अशी कामगिरी केली. पहिल्या फेरीमध्ये उत्कृष्ट असं पंच म्हणून काम केलं. आपलं यात्रा कमिटी मनपूर्वक आभार मानते.
पंचांनी सगळ्या आखाड्यावरच्या फिरतोराचे आबा मार्कर नावेगाव उपस्थित आहे. अशोक करे करेवाले उपस्थित आहे, त्यांचा सहर्ष स्वागत आहे. शबास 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 शबास.
गेल्या अनेक वर्षांपासून हे हलगीवाले आपल्या वरकुटे खुर्द आखाड्यामध्ये येतात आणि शिंगारवाले खिलारे बाबा देखील या आखाड्यासाठी गेली अनेक वर्षानुवर्ष या ठिकाणी उपस्थित असतात.
हो
हो, मास्टरची गाठ थुई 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 थुई. तुम्हाला दिवस चांगला आल्या, तुतारी वाजवणारा माणूस. वा.
गाववाले पैलवान बाहेर या. एखादी कुस्ती अंगावरती आल्या एकसाऱ्या काढल्या हात बोललोय म्हणून. कुस्ती करा पैलवान दीपक दत्ता, कुस्ती करा.